आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या विद्यालयाचे प्रमुख आदरणीय सोनवणे साहेब, ज्यांची आपण या ठिकाणी अतिशय उल्हासामध्ये आनंदामध्ये जयंती साजरी करतोय, असे आदिवासी समाजाचे प्रणेते, क्रांतीचे आद्य क्रांतिकारक, युवा क्रांतिकारक बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना कोटी कोटी अभिवादन करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व गणेश विद्यालयाची सर्व सर्व टीम, सर्व विद्यार्थी बंधू आणि भगिनीनो, आज या ठिकाणी आपण पंधरा नोव्हेंबर हा कार्यक्रमाचा शेवटचा टप्पा आहे. गेल्या आठवडाभरामध्ये आपण वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शासनाच्या परिपत्रकाप्रमाणे बिरसा मुंडा यांचा जन्मोत्सव साजरा करत आहोत. त्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपण सांस्कृतिक विभाग प्रमुख श्रीमान काळे सर यांच्या नियोजनानुसार या ठिकाणी पार पाडलेले आहेत. कालच आपण या देशाचे हरित क्रांतीचे प्रणेते पंचशील, ज्यांनी पाच दहा दहा वर्षाच्या पाच वेगवेगळ्या विभागणी करून विकासात्मक बाजू या देशाच्या मांडल्या, असे भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांना सर्व देशातील लोक आदराने चाचा असे संबोधायचे, त्यांची जयंती साजरी केली. बालक दिन म्हणून आपण साजरा केला आणि आज आपण बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करत आहोत. विद्यार्थी मित्र हो, सोळाव्या शतकामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना झाली आणि एकोणीसशे सत्तेचाळीस ला भारत देश स्वतंत्र झाला. जवळजवळ अडीचशे तीनशे वर्ष या देशामध्ये ब्रिटिश, पोर्तुगीज, डच आणि फ्रेंच या चार लोकां चार देशातल्या लोकांनी वेगवेगळ्या भागावर, म्हणजे गोवा हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता, तो एकोणीसशे एकसष्ट ला मुक्त झाला. पँडिचेरी ही फ्रेंचांच्या ताब्यात होती. भारताचा प्रमुख भाग हा ब्रिटिशांच्या, इंग्रजांच्या ताब्यात होता.
आणि त्या काळातली जर हाल अपेष्टा आपण बघितली तर वेगवेगळ्या वर्गामध्ये हा आपला भूतकालीन इतिहास वर्गामध्ये अभ्यास करण्यासाठी समाविष्ट केलेला आहे. परंतु आपण जर वरच्या वर्गामध्ये हा इतिहास अभ्यासिला, माझं ग्रॅज्युएशन झालं तेव्हाच माझा प्रमुख विषय हा इतिहास आणि हिंदी होता. इतिहासाचे ते पाठ ऐकल्याच्या नंतर अंगावर शहारे येतात, अंगावर असा द्वेष निर्माण होतो आजही ब्रिटिशांच्या विषयी की ते हाल आणि अपेष्टा त्या काळातल्या आपल्या पूर्वजांनी गेल्या अडीचशे तीनशे वर्षापूर्वी ज्या भोगल्या, त्याचं उदाहरण जर सांगायचं झालं, इकडे लक्ष द्या. अंदमान आणि निकोबार द्वीप समूहावर आपली टीम आदरणीय मुख्याध्यापक साहेब त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत. सेल्युलर नावाचं जेल आहे जे ब्रिटिशांनी फक्त आणि फक्त भारतीय क्रांतिकारकांसाठी त्या ठिकाणी बांधलेलं होतं. उदाहरण सांगतो तुम्हाला, अठराशे सत्तावन्न आणि प्लासीची लढाई झाली त्यावेळेस दोन्ही म्हणून मिळून ऐंशी हजार सैनिकांना त्या ठिकाणी भारताच्या ऐंशी हजार क्रांतिकारकांना सेल्युलर नावाच्या जेलमध्ये कैद करण्यात आलं. विद्यार्थी मित्र हो, त्या काळच्या त्या लोकांची हाल अपेष्टा पाहिली तर डोळ्यात आसरू आल्याशिवाय राहत नाहीत, तितकी हाल अपेष्टा त्या क्रांतिकारकांची ब्रिटिशांनी त्या काळामध्ये केली. एका बंदी निवासाला, एका बंदी किंवा एका क्रांतिकाराला ज्या ठिकाणी बंदिस्त केलेलं आहे त्या ठिकाणी एका खोलीमध्ये एक असायचा बंदी, ज्याला कैदी म्हणतो आपण, आणि जेवायला एक प्लेट. ना तिथं त्या काळामध्ये बाथरूमची व्यवस्था, ना शौचालयाची व्यवस्था, ना वॉशरूमची व्यवस्था. एखाद्या कैद्याला शौचात जायचं असेल तर त्यांनी त्या दिलेल्या प्लेटमध्ये शौच करायचा, संडास करायची. किती हसायची गोष्ट नाहीये. आणि आपण केलेली विष्ठा ती स्वतः नेऊन टाकायची, परत ती प्लेट धुवून आणायची, भूक लागल्याच्या नंतर त्याच प्लेटमध्ये जेवण करायचं. इतकी भयानक अवस्था ब्रिटिशांनी या देशातील आपल्या पूर्वजांची. आपल्याला थोडं हसू येत आहे, थोडासा त्रास झाल्याच्या नंतर कळते काय असते ते.
या देशाला मुक्त करण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या, सर्वस्व बलिदान केलं, आपण आमच्या आपल्या शरीराचं चामडं काढून त्यांच्यासाठी चप्पल बूट जरी शिवला तरी उपकार फिटणार नाही, तेवढे महान उपकार या देशातील क्रांतिकारकांनी आपल्यासाठी केलेले आहेत. म्हणून आज घडीला आपण या ठिकाणी आनंदाचे भोजन, आनंदाचे क्षण भोगतोय. त्यापैकी एक असे कितीतरी मालिक आहे, कितीतरी नायक आहेत, कितीतरी लोक आहेत ज्यांनी सर्वस्व बलिदान केलं. त्यापैकी एक डायमंड, एक कोहिनूर हिरा ज्याला म्हटलं जातं तो म्हणजे बिरसा मुंडा. त्यांच्या कर्तृत्वाचा भाग म्हणून संसदेमध्ये, भारताच्या संसदेमध्ये मोठेचे मोठं तैलचित्र त्यांचं त्या ठिकाणी लावलेलं आहे. एकोणीसशे अठराशे पंच्याहत्तर ची गोष्ट आहे, त्या काळी त्यांचा जन्म झाला, पंधरा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर. विद्यार्थी मित्रांनो, त्या काळामध्ये ब्रिटिशांनी राज्यच केलं नाही तर या देशामध्ये ख्रिश्चन धर्माचा प्रसार आणि प्रचार करायला प्रचंड असा वेग आला. आपण पाहिलं कितीतरी उदाहरण आहेत, आपल्याला दिवस पुरणार नाही इतिहास सांगत बसलं तर. मग ती प्लेगची साथ असो, मग तो जालियनवाला बाग हत्याकांड असो, किंवा ती मिरजचा मिरजचा कट असो, चेरा चेरीचं प्रकरण असो, चोरा चोरीचं प्रकरण असो, कितीतरी अशा ठळक गोष्टी आहेत की त्या माणसाला या ठिकाणी अंगावर शहारे आणतात आणि या देशाचं जे देशाचं जे वर्चस्व आहे, देशाचं सर्वस्व आहे, ते जपण्यासाठी किती लोकांनी आपल्या प्राणांच्या आहुत्या दिल्या. एक उदाहरण आहे, ज्यावेळेस एनफिल्ड नावाची बंदूक आली, एनफिल्ड एनफिल्ड मोठी बंदूक आहे, डोक्या इतकी असते बघा. आज आपल्या पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांच्याकडे आहे ती. ती पहिल्यांदा ज्यावेळेस ए ए दहावीच्या मुली ती बंदूक सैनिकांच्या हातामध्ये दिल्याच्या नंतर पहिल्यांदा ब्रिटिशांनी ती बंदूक वापरामध्ये आणली. बर्राकपूर नावाचं एक छावणी आहे आणि त्या छावणीमध्ये ही छा पहिल्यांदा बंदूक दिली. भगतसिंग, राजगुरू आणि असंख्य सैन्यांनी त्या ठिकाणी विरोध केला ती बंदूक वापरण्यासाठी. त्याचं कारण असं होतं, जे हिंदू सैनिक होते, हिंदू सैनिक ज्यांचा हिंदू धर्म आहे, त्या हिंदू सैनिकांच्या हातामध्ये जी बंदूक होती, दिली होती जाणून बुजून, त्या बंदुकीला गाईच्या चरबीचं काडतूस लावण्यात आलं होतं. काडतूस म्हणजे बंदूक चालवण्याचा समोरचा जो भाग असतो तो भाग, टोकावरचा भाग. आणि जे इस्लाम बंधू होते ब्रिटिशांच्या सैन्यामध्ये दाखल, त्यांच्या हातामध्ये जी बंदूक होती तिला डुकराची चरबी लावण्यात आली होती. त्या हाताने तुटत नव्हतं काडतूस, त्याला दाताने तोडल्याशिवाय बंदूक चालू होत नव्हती. इस्लाम बंधूंना, मुसलमान आमचे जे बंधू आहेत त्यांना डुक्कर हे निषिद्ध आहे, नाव सुद्धा घेत नाहीत, जानवर बोलते आहे, डुक्कर सुद्धा म्हणत नाहीत, आपण तरी त्याचं नाव घेतो, डुक्कर सुद्धा म्हणतो, वराह. त्यांच्या हातामध्ये डुकराची चरबी लावलेली बंदूक दिली आणि हिंदू धर्मीय बांधवांना जी गाय पूज्य आहे, पूजनीय आहे, ज्या गायीमध्ये विविध देवतांचं वास्तव्य आहे अशी एक संबोधित कथा आहे, त्या हिंदू बांधवांच्या हातामध्ये ती बंदूक दिली होती जिला गायीची चरबी लावण्यात आली होती. हे दाताने तोडण्यासाठी, तोडल्याशिवाय चालत नव्हतं आणि त्याला विरोध केला म्हणून त्या ब्रिटिश अधिकाऱ्या अधिकाऱ्याचा भगतसिंगाने खून केला आणि भगतसिंगाला फासावर लटकवण्यात आलं. ज्यावेळेस भगतसिंगाला फासावर लटकवण्यात आलं त्यावेळेस त्याची आई त्या ठिकाणी उपस्थित होती. एक उदाहरण म्हणून सांगतोय तुम्हाला, किती देशभक्ती आणि किती राष्ट्रनिष्ठा होती त्या लोकांची. त्याच्या आईला लोकांनी प्रश्न विचारला, पत्रकारांनी, हे माँ, आपका एकलौता बेटा भगत सिंह फांसी के फंदे पर लटकाया जा रहा है, इस देश के लिए उसने काम किया, इसके बारे में आपको क्या लगता है? फार सुंदर आणि अभिमानाचं उत्तर दिलं त्या त्या काळच्या त्या आईने. तिनं सांगितलं, भगतसिंगाच्या आईने, भगतसिंगाची आई भगतसिंगाला भगत नाम से पुकारती थी, भगत. भगत सिंगाची आई, भगत सिंह की मां कहती है उन पत्रकारों से, गम उस बात का है कि मुझे दूसरा बेटा नहीं है, गम उस बात का है, दुख उस बात का है कि मुझे भगत के जैसा दूसरा बेटा नहीं है, और खुशी इस बात की है कि मेरा एकलौता बेटा क्यों ना हो भगत, वो देश के नाम कुर्बान होते जा रहा है.
और ऐसा बोल के उसने अपने आंखों से आंसू बहते हुए भगत सिंह को फांसी के फंदे पर लटकाते हुए देखा और अभिवादन किया, कुर्बान की. अशी कितीतरी उदाहरणं आहेत देशाच्या या स्वतंत्र संग्रामामधले. त्यापैकी एक आहे बिरसा मुंडा. आदिवासी समाजामध्ये जन्मलेले, झारखंड नावाचं जे राज्य आहे त्या त्या विभागामध्ये झारखंड, रांची, उत्तराखंड वगैरे जे भाग आहे त्या ठिकाणी या इकडे गोंड आदिवासी म्हणजे भिल्ल समाजाचे लोक खूप जास्त प्रमाणामध्ये आहेत. महाराष्ट्रामध्ये त्याचं प्रमाण खूप कमी आहे. महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये किनवट आदिवासी क्षेत्र पूर्णपणे आहे, लक्षात ठेवा. मुंबई प्रांतामध्ये ठाणे आणि कोकणामधला काही भाग हा आदिवासी विकासाचा भाग म्हणून ओळखला जातो. परंतु उत्तर भारतामध्ये आणि तिकडे देशाच्या बॉर्डरच्या बाजूला खूप असा इलाका आहे की त्या ठिकाणी आदिवासी लोक राहतात. बिरसा मुंडा असा अतिशय गरिबी परिवारामध्ये जन्मलेला नवयुवक आणि त्याच्यामध्ये भारताच्या स्वातंत्र्याची भावना जागृत झाली, आग पेटली आणि सर्व युवा संघटनाला त्याने एकत्र केलं आणि ब्रिटिशांच्या विरोधामध्ये बंड पुकारलं. ब्रिटिशांनी त्याला बंदिस्त केलं, पकडलं, जेलमध्ये ठेवलं आणि वयाच्या चोवीसाव्या वर्षी, फक्त चोवीसाव्या वर्षी वेगवेगळ्या प्रकारच्या व्याधी निर्माण झाल्या, त्यामध्येच बिरसा मुंडा यांचा मृत्यू झाला, शहीद झाले. अशा प्रकारे त्यांची कथा आहे. पुन्हा एकदा आपण त्यांना आपल्या शाळेच्या वतीने कोटी कोटी अभिवादन करू आणि या ठिकाणी मी माझे या ठिकाणी दोन शब्दामध्ये हे मनोगत संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.
काट दूंगा हर वो सर जो उठे मेरे समाज की ओर, भक्त हूँ बिरसा मुंडा का, मुझ पे किसका जोर.
यानंतर अध्यक्षाचे मनोगत होईल. श्रीमान सोनवणे सरांना मी अशी विनंती करते की आपले मनोगत व्यक्त करावे.